क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. उच्चता, गतिमानता, तेजस्विता आणि ऑलिम्पिकचा लोगो या ठिकाणी सुंदर या रांगोळीतून विद्यार्थ्यांनी, मॅडमनी या ठिकाणी साकारलेला आहे. आणि या ठिकाणी फीत कापून शालेय क्रीडा स्पर्धा, क्रीडा महोत्सव या ठिकाणी इंदिरा गांधी कन्या विद्यालयामध्ये संपन्न होत आहेत आणि क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन संपन्न झालेले आहे. आणि पाहू शकतो आपण या मैदानामध्ये आता कबड्डीच्या स्पर्धा होणार आहेत आणि या स्पर्धेमध्ये विद्यार्थी सर्व चोही बाजूंनी बसलेले आहेत आणि मैदानामध्ये आता या ठिकाणी स्पर्धा संपन्न होतील. या क्रीडा महोत्सवासाठी सर्व क्रीडा शिक्षक, परीक्षण परीक्षण या ठिकाणी अंपायरिंग करणारे सर्व मान्यवरांचे या ठिकाणी प्रशालेच्या वतीने स्वागत होत आहे. विद्यार्थिनी मैदानामध्ये येत आहेत. आठवी अ विरुद्ध आठवी ब या ठिकाणी सामना रंगेल. हा आणि मैदानामध्ये त्या आलेल्या आहेत. या ठिकाणी खेळाडूंचा परिचय या ठिकाणी संपन्न होत आहे. आठवी अ विरुद्ध आठवी ब या ठिकाणी दोन्ही संघाचे संघ प्रतिनिधी या ठिकाणी समोर आहेत आणि टॉस या ठिकाणी टाकून
टेल पडलंय. काय पाहिजे, ग्राउंड पाहिजे का रेड पाहिजे?
आठवी ब ने या ठिकाणी टॉस जिंकलेला आहे आणि त्यांनी ग्राउंड घेतलेला आहे आणि आता रेड आठवी अ जिंकलेला आहे. तुम्हाला काय घ्यायचंय? ग्राउंड घेणार आहे. पहिली एंट्री आठवी ब ची होईल. ग्राउंड घेतलेला आहे आठवी अ ने आणि या ठिकाणी पहिली एंट्री सुरू झालेली आहे.
आणि त्याच प्रकारे आठव्याच्या अतिशय उत्तम अशा मुली खेळत आहेत. अस्मिताई खूप चांगला प्रयत्न
जिल्हास्तरीय या ठिकाणी
बोनस लाईन टच करणं गरजेचं आहे. तुम्हाला पॉईंट मिळत
विद्यार्थिनी जाऊन आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचं खेळाचं आणि आठवी अ चे खेळाडू या ठिकाणी आठवी बला एक गुण मिळालेला आहे.
मला एक पॉईंट मिळाला आहे.